तर आज आपण शब्दांशी खेळूया इयत्ता दुसरीच्या पुस्तकामध्ये, बालभारतीच्या पुस्तकामध्ये हा भाग आलेला आहे. यामध्ये काही गोल दिलेले आहेत, मधात हा आहे आणि ते आहे. एक एक उदाहरण छोटस दिलेलं आहे. हा वाचा रे.
आंबा.
हा आंबा. असंच आपल्याला हे जे गोल दिलेले आहेत हे पूर्ण करायचे आहे. ठीक आहे. हा आंबा. दुसरं काय सांगता येईल आपल्याला?
हा सोहम.
हा हा, व्हेरी गुड. हा सोहम पण होईल. हा सोहम.
सोहम.
आणखी सांगा. हा हा हात. हा हात. आणखी?
हा पाय.
हा पाय. आणखी?
हा डोळा.
हा डोळा. आणखी? हा सांगा. हा टेबल पण होऊ शकते. हा, आणखी काय होईल? हा नाही, ते जहाज होईल. ते जहाज होईल. हा मुलगा होईल, है ना? हा मुलगा. आणखी काय होईल? हा हा झोपाळा होईल. बरोबर आहे. हा झोपाळा, हा मुलगा, हा? हा झोपाळा, हा झोपाळा.
झोपाळा.
आता आपण तेच पाहू. ठीक आहे. ते पुस्तक. आणखी काय होईल रे? ते ते गाय कसं होईल?
गाय.
ती गाय होईल. हा? ते जहाज. ते
ते घर.
जहाज. Very good. ते ते घर.
घर.
आणखी?
ते पान.
ते पान. आणखी सांगा. ते पान. ते वासरू. ते वासरू.
ते मोर.
नाही, तो मोर होईल. ते वासरू. आणखी सांगा. आ? काय? ती शाळा होईल का ते शाळा होईल रे?
ती.
ती शाळा होईल. आणखी सांगा मग. हं? काय सांगता येईल? कोण सांगते? हं? ते झाड होईल का?
हो.
ते झाड.
झाड.
स्वरा वाच.
ते झाड.
Stand up.
ते झाड. ते पुस्तक.
बाकीचे बोलू नका. आवाज स्वरा.
ते झाड, ते पुस्तक, ते जहाज, ते घर, ते पान, ते वासरू.
वेदांती.
हा आंबा, हा हात, हा पाय, हा डोळा, हा झोपाळा, हा सोहम.
सोहम आहे की नाही? आता अशा पद्धतीनं आपण ते आणि हाच पाहिलं, बरोबर आहे? आता तुम्ही काय करणार आहे? याच गोलमध्ये आपल्या बुकमध्ये आखायचे आहे. इथं ती लिहायचं आहे काय, आणि इथं हे लिहायचं आहे. काय लिहायचं आहे इथं? ती आणि इथं करता येईल तुम्हाला? चला.